नमस्कार गाईज, तर मी कोकणी सुजल. आजचा आपला नवीन ब्लॉग असणार आहे.
चला तर गाईज, आपण निघालो आता फिरायला.
दीदी, दीदी हाय कर.
तर आपला नवीन मेंबर आहे श्रीजा शिवगान. तर आपण मागचा ब्लॉग पण काढला होता इथे एकटीचा. तर आपण नेहमीप्रमाणे आलो इथे रिक्षा पकडायला. आपल्या गेल्या ब्लॉगमध्ये पण आपण दाखवलं आहे. तिथं रिक्षावाल्यांना विचारलं आम्ही, तर ते नाही बोलले, म्हणून मग आपण निघालो पुढे. तर जाता जाता आपल्याला मुक्ताबाई हॉस्पिटल भेटलं. घाटकोपरमधलं सर्वात मोठं हॉस्पिटल आहे, गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे.
तर आपण
आलो रिक्षासाठी. इथे रिक्षाची आपण वाट बघत होतो, कोणत्या रिक्षा येत आहेत काय. खाली आलो तेव्हा दोघा तिघांना विचारलं तर ते नाही बोलले. काही काही रिक्षावाले नेमके ठिकाणी लोकेशनवरती जातात, सगळ्या लोकेशनवरती जात नाही. तर काही पाच ते दहा मिनिटांनी आपल्याला आता रिक्षा भेटले फायनली. तर आपण जाऊया रिक्षातून.
दीदी कर हाय.
हे बघा बाबू आमचा. तर कुठे जायचं आहे मला पण अजून माहिती नाही आहे. आपण बघू, आपल्याला जिथे नेतील तिथे आपण जायचं. गेल्यावर आपल्याला दिसेलच कुठं आपण आलो ते. तर आपला ब्लॉग लास्टपर्यंत बघा गाईज. ब्लॉगमध्ये फुल मज्जा येणार आहे आजचा ब्लॉग बघायला. फिरायला जातोय तर. तर आजचा आपला ब्लॉग कोण कोण बघतोय आणि कुठून कुठून बघतोय ते कमेंट करून सांगा. तर हे बघा, इथे आपल्याला सर्व प्रकारच्या लाकडाच्या कोणत्याही वस्तू पाहिजे असतील तर ते आपल्याला इथे ह्या एरियात बनवून भेटतात. तर हे मस्तपैकी छोटे छोटे कपाट वगैरे बनवलेले आहेत इथे. सुंदर असे लाकडाचे काही कोणतेही काही पाहिजे असेल तर बनवून भेटेल.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
त्यानंतर आपण थोडं पुढे आलो आणि मस्त की सुंदर असे गार्डन दिसलं. एक नंबर गार्डन होतं. कोकणातली फिलिंग येत होती हे बघून, असं की वाटत होतं की कोकणातच आलोय आपण.
हे बघा गेट
तर हे बघा गार्डन आहे, एक नंबर आहे आतमध्ये.
आपला डोंगर समोरचा.
स्वप्नातली माझी परी कधी येई काही समजना, मनातलं सांगू कसं काही मला ग उमजना.
शाळा चालू आहे. रंगशाळा
बघतोय तुला सांगतोय खरं, प्रेमाचा आभास होतोय मला, वाटते मला मी नोबिता आणि तू माझी Shizuka.
हे ना दीदी,
H two O.
Twinkle twinkle little star, तू माझी राणी मी
इकडे झुडिओ आहे, झुडिओ इकडे पुढे गेला का झुडिओ आहे, काय काय काहीतरी आहे शॉप.
इथं काहीतरी आहे नाही.
या बिल्डिंग आहे.
सांगतो तुला माझी कहाणी, तुला बनवेन दिलाची राणी.
इकडे स्कूल आहे ते बघा, इंटरनॅशनल स्कूल.
होईल आपली लव्ह स्टोरी, माझ्या घराची तू लक्ष्मी पोरी.
येईल तुझ्या घरी मी नटून, तुझ्या आईची होईल सून, देईल तुला प्रेमाचं कुंकू, तुझ्या नावाचं लावेल
ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार, तू माझी राणी मी तुझा यार. रोज रोज येते स्वप्नात माझ्या, गुलगुलू करते माझ्यावर प्यार.
जैन मंदिर
तुझी माझी प्रेमाची नौका.
जैन मंदिर आहे.
आहे तिथेच.
येताना तिथून करू.
तर मित्रांनो, आपण आलो आहे आता डीमार्टमध्ये. तर डीमार्टमध्ये बघूया, आतमध्ये दाखवतो तुम्हाला कसं काय आहे ते. पण डीमार्टमध्ये व्हिडिओ करणं अवेलेबल आहे की नाही काय माहिती नाही आपल्याला. पाऊस पण भरपूर होता, तर सगळा चिखल वगैरे झालेला. तर आजचा आपला प्लॅन होता डीमार्टमध्ये नाही यायचा, तर दुसरीकडेच कुठेतरी जाणार होतो आज. तर हे डीमार्टमध्ये घेऊन आले, त्यात काय माहिती अचानक प्लॅन चेंज झाला आहे. तर हा एंट्री गेट आहे, एंट्री इथून केली जाते आणि पूर्ण चेकअप केलं जातं. गाईज, तर आपल्याला व्हिडिओ करायला भेटली नाही, आतमध्ये व्हिडिओ करणं सक्त मनाई होती. तर आपण त्यांचे काही नियम पाळणं पाळायला पाहिजेत, त्यामुळे आपण आतमध्ये काही व्हिडिओ वगैरे काही केलेली नाही. तर गाईज, बाहेर आलो तर बाहेर भरपूर पाऊस पडलेला होता, तर आम्हाला रिक्षा पण भेटली लगेच, मग आम्ही निघालो. तर घरी जाण्यासाठी आपण निघालो.
बरं ते बाई, हे नको, आईस्क्रीम नको.
आपल्याला रिक्षा पण लगेच भेटली, तिथे गेल्या गेल्या बाहेर आल्या आल्या रिक्षा भेटली. तर मग रिक्षात बसलो आणि लगेच निघालो आपण.
थकली आहे ना?
तो हात दुखतोय.
काय आलं? पोट दुखतंय?
तुझं काय?
हे थांब, पाऊस नाही ना.
अरे नाही रे, गाडी लागते सगळं लागतं. सगळं
अरे काय
हा बेटा, अंकल व्हिडिओ काढतो. मंदिर शिवाजी महाराज.
तिकडे मंदिर दाखव. आडवं कर की.
तर गाईज आपण आता आलोय आपल्या एरियामध्ये. आताच उतरलो रिक्षामधून आणि आता आपण जाऊया घरी चालत चालत.
तर गाईज आपण डीमार्टमध्ये काही जास्त घेतलं नाही, फक्त थोडीशी शॉपिंग केली.
हाय गाईज, तर आज आपण गेलो होतो डीमार्टला, पण डीमार्टला का आपल्याला व्हिडिओ करायला भेटली नाही, आतमध्ये परमिशन नव्हती डीमार्टमध्ये व्हिडिओ करायला. तर आज आपण काय काय साहित्य घेऊन आलोय ते तुम्हाला दाखवतो. तर डीमार्टमध्ये आपण पहिलं पॉपकॉर्न घेतला, दोन पॉपकॉर्न घेतली. त्यानंतर शॉपिंग केली थोडी आपल्या दीदीची. तर हे बघा, सुंदर असं आपण टी शर्ट घेतलं एक. त्यानंतर असे सगळे असे सुंदर असे घेतलेले आहेत कपडे. त्यानंतर असे टी शर्ट घेतले, कमेंट करून सांगा कलर कसा वाटला. वहिनीची चॉईस आहे आमच्या, तर कशी वाटली सांगा कमेंट करून. तर हे बघा, हे अजून एक असं घेतलं. त्यानंतर हा घेतला रेनकोट, पावसासाठी, पावसाची सुविधा. त्यानंतर छोट्याशा चड्ड्या घेतल्या तिला, दीदीला आपल्या. हे बघा, ते सांगा कमेंट करून कसे आवडले. मला तर आवडले, पण तुम्हाला कसे आवडले ते सांगा कमेंट करून. ते असे छोट्याशा घरी चड्ड्या घेतलेल्या घालण्यासाठी. त्यानंतर हे असं कुठे बाहेर वगैरे जाण्यासाठी घेतले लेंगे. हे बघा कसे वाटते, कलर कसे आहेत ते सांगा कमेंट करून.
तिचा फोन बघा म्हणून.
हे बघा,
तिचा फोन
कमेंट करून मस्त आहे, कसं वाटतंय सांगा कमेंट करून.
थांब, तेल टाकलाय ना.
हे बघा, सेम पॅटर्न आहे पण कलर चेंज आहे. त्यानंतर एक जीन्स घेतली, जीन्स बघा कशी आहे. त्यानंतर अंडरवेअर घेतल्या. हे बघा,
खाली ना.
आता ही कपड्यांची शॉपिंग झाली आपली. त्यानंतर आपण खायला काय काय घेतलं ते दाखवतो. तर पहिला आला मँगो आपला, हाताला पहिला मँगो भेटलाय. त्यानंतर
तर हे किसान सॉस आहे.
किसान जाम आहे. त्यानंतर शेजवान चटणी घेतलेली. त्यानंतर चीज घेतला.
टाकू नको थांब. तेल लाल.
नंतर बदाम घेतले, हे जरा कमी आहे म्हणून बदाम घेतलेले.
खाली उतर, खाली उतर, काय नाही, खाली उतर.
सुंदर अशा चप्पल घेतल्या, कमेंट करून सांगा कशा आहेत. त्यानंतर शूज घेतले. त्यानंतर एक पार्लेजी बिस्किट पुडा घेतलेला.
कॅडबऱ्या घेतलेल्या चार. त्यानंतर एक आपल्यासाठी एक छोटीशी बाटल घेतली. आपली बाटल कशी आहे कमेंट करून सांगा. एक कॅडबरी राहिली होती.
ते थांब बघते, थांब चड्डी.
त्यानंतर फ्रुटी घेतलेली एक,
वर
एक दही ते फ्रुटी घेतली दही. ठीक आहे वहिनी,
थांब, चड्डी मला बघू दे,
मॅवनीज
हा
चड्डी कुठे गेली आता?
मॅवनीज मॅवनीज
मेयोनीज घेतलेलं एक
तिला खारमध्ये घेतली.
लिस्ट आहे. एवढं सगळं घेतलं त्याने बघा. मगाशी काय आलं ना हातात, एवढं सगळं घेतलं. डीमार्ट मध्ये व्हिडिओ करायला दिली ना, एवढी सगळी शॉपिंग केली आजची.
एवढी काही शॉपिंग नाही केली आज.
आज संडे निमित्त गेलो डीमार्टला फिरायला, तर एवढी शॉपिंग केली. आपल्या हे बघा, हे मध्ये मध्ये काही नाचते. हा नवीन मेंबर आहे आपला, युट्यूब मधला नवीन मेंबर आहे. नेक्स्ट ब्लॉग ब्लॉगला पण आपल्याला दिसेल आणि याच्या अगोदरच्या ब्लॉग मध्ये होता हा मेंबर. तर या मेंबरची पण गेल्या टाइमचा ब्लॉग आपला होता तो म्हणजे आम्ही खेळायला गेलो होतो.
उघडा पण
तो कसा वाटला तो सांगा. नेक्स्ट टाइम तो पण व्हिडिओ बघा या मेंबरचा.
हम्म.
त्यानंतर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, आजचा ब्लॉग कसा वाटला तो कमेंट करून सांगा.
हे बघ काय
आणि कोकणी सुजल युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दीदी बाय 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 कर, ते बघ तिकडे बाय बाय कर, बाय बाय.
थम्सअप कर, थम्सअप कर आधी
चला तर मग भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
थम्सअप कर.
धन्यवाद.
काय?